जवळा या गावामध्ये आलेलो आहेत. काही जवळा येथील काही नागरिक माझ्यासोबत बोलण्यासाठी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
नमस्कार.
नमस्कार. अ, दहा वर्षापासून विद्यमान असलेले आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी आपल्या गावासाठी कोणकोणती विकास कामं केलेली आहेत?
तानाजी साहेबांनी आपल्या जवळा बुद्रुक येथील बरेच विकास केलेले आहे. आम्ही मागासवर्गीय येथे त्यांनी आम्हाला एक हॉल दिलेला आहे आणि गावामध्ये खाली दलित वस्तीमध्ये गठ्ठूचे रस्ते पण दिलेले आहेत.
बर. बर.
त्याच्याबद्दल आम्ही आभार आहोत, धन्यवाद. आणि दुसरं बोलायचं म्हणजे आमचे जे अधुरं जे काम राहिलेले आहे तानाजी साहेबांकडं, त्यांनी ते पूर्ण करावं, माझी एवढीच इच्छा आहे, दुसरं बाकी काहीच नाही.
हं.
आणि ते विधानसभेला जर उभे राहत असतील तर आमचा त्याला भरपूर पाठिंबा आहे.
हं. बर. आणखी काही बोलण्यासाठी आपल्यासोबत नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. गेल्या दहा वर्षापासून विद्यमान असलेले आमदार साहेब, त्यांना आपल्या गावासाठी कोणकोणती विकास कामं केलेली?
मुटकुळे साहेबांना बरेच विकास अ, कामं केलेली आहेत. आम्हाला बऱ्याच दिवसापासून आमच्या याच्यात काही हे नव्हते, त्यांनी आम्हाला दिलं हे सभामंडप. हो, काही दुसरी पण कामं केलेली आहेत, गट्टूची, काही रोडची. हो.
बरं, येणाऱ्या विधानसभेसाठी आमदार इच्छुक आहेत, आपल्या गावातून कशी पसंती राहील?
आमच्या गावातून त्याला शंभर टक्के हे राहील. हो.
बरं, आणखी काही अपेक्षा आहेत का आमदार साहेबाकडून गावा गावा गाव विकासासाठी?
हो आता हो ना, आता हे गावाचा विकास म्हणजे आता अपेक्षा म्हणजे राहणारच.
काय अपेक्षा?
हं. काही काही असे रोड हे, काही गटार हे.
बरं.
हो.
बरं, येणाऱ्या विधानसभेसाठी आमदार साहेब इच्छुक आहेत, आपल्या गावातून चांगला प्रतिसाद त्यांना आहे का?
शंभर टक्के.
ठीक.
हो.
आमच्या गावात अ, तानाजी मुटकुळे साहेबांना आम्ही पहिले निवडून दिलेलंच आहे.
बर.
त्याने आम्हाला आश्वासन दिलं होतं, तुमच्यासाठी काय ना काय करू, तर आमच्यासाठी त्याने सभागृह दिला. हे एक आमचं वचन पूर्ण केलं आणि आता बी आमचं सहकार्यच आहे तानाजी साहेबासाठी, पण त्याने आमचे राहिलेले कामं आणखीन करून द्यायचं, सहकार्य करायचं अशी आमची इच्छा आहे.
बर. हं. हं. बर.
आमचा पाठिंबाच आमच्या समाजाचा पूर्ण. त्याने कामं केले, आम्ही आभारी हो. आमचे कामं भरपूर केले त्यानं आणि करतील बी अशी आमची अपेक्षा आहे.
बर. ठीक.